भाजप राष्ट्रवादीच्या राजकीय मिसळची साताऱ्यात खमंग चर्चा. फलटण येथे झालेल्या बैठकीत घडलेला प्रसंग ताजा असतानाच साताऱ्यात राष्ट्रवादीला दुसरा जोरदार झटका बसला आहे. mathadi nete narendra patil हे भाजपकडून उदयनराजेंच्या विरोधात साताऱ्यातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये राष्ट्रवादीचे साताऱ्याचे आमदार shivendraraje bhosale, भाजपाचे सातारा लोकसभेचे संभाव्य उमेदवार mathadi nete narendra patil आणि भाजपचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष anil desai Misal खाण्यासाठी एकत्र आले. यावेळी सातारा नगरपालिकेचे भाजपाचे नगरसेवक धनंजय जांभळे उपस्थित होते. या राजकीय मिसळीची साताऱ्यातील जनतेत खमंग चर्चा रंगली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत मुक्तागिरी न्यूजवर.
आणि भविष्यामध्ये ह्याच मैत्रीची Misal वेगवेगळ्या कामांच्या निमित्ताने या ठिकाणी ते अजून घट्ट होईल असा पूर्णपणे मला या ठिकाणी विश्वास आहे.
पण एकंदरीत अजून उमेदवारी तुमची जाहीर झालेली नाहीये, तुम्ही इच्छुक आहात का या सातारा?
मी मागच्या कालपासून जे काही मला काही पत्रकारांनी विचारलं किंवा टीव्ही वाहिनीतून जे मला काही फोन कॉल आले, मी त्यांना एवढंच सांगितलं की ज्या वेळेला मी mathadi चळवळीमध्ये काम करत असताना 2016 पासून मुख्यमंत्र्यांकडे माझं मी नेतृत्व त्यावेळेला मी मानलं, त्याच वेळेला त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाटेल त्या त्या ठिकाणी narendra patil आपण म्हणाल त्या ठिकाणी उभा राहायला तयार आहे. आज भारतीय जनता पक्षाची जी जिल्ह्यातली एकंदर परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यामध्ये आज भारतीय जनता पक्ष खूप बऱ्या चांगल्या प्रकारे काम करत आहे. कार्यकर्ते वाढलेले आहेत, लोकांना भारतीय जनता पक्ष हा खूप आवडायला लागलेला आहे. मतदानामध्ये आपण या ठिकाणी पाहतो आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी अधिकृत उमेदवार असावा अशी ज्या वेळेला चर्चा आली त्याच वेळेला मी ह्या संदर्भामध्ये साहेबांना संमती दिलेली आहे.
काल तुमच्याच पक्षाचे जे मंत्री आहेत चंद्रकांत दादा patil यांनी बरेच वेळा उदयनराजेंच्या विरोधात आमची जाण्याची हिंमत नाहीये असे उघड उघड भाषणामध्ये बोललेले आहेत. असं असताना तुम्ही तुमची ताकद लावणार का? बीजेपी खरंच ताकद लावणार आहे का या सातारा मतदारसंघात?
101%.
नाही, अचानक अशी भेट नाही. आम्ही काल विवरला यात्रेला होतो एकत्र आणि माझे ते अनेक वर्षाचे मित्र आहेत. मी विधानसभेत आणि ते विधान परिषदेत आम्ही एकत्र rashtravadi काँग्रेसचे आमदार म्हणून काम केले. आमची मैत्री चांगली आहे. मुंबईला गेलो की आम्ही भेटत असतो, उठत बसत असतो. आज mathadi कामगार माझ्या मतदारसंघात असल्यामुळं त्यांच्या युनियनकडं त्यांच्याकडं अनेक कामं माझी येतात, मार्केटला जाणं होतं, तिथं आम्ही अनेक कार्यक्रमात एकत्र असतो. मुंबईला गेले की ते मला जेवायला बाहेर घेऊन जातात. अगदी बाहेर आम्ही नागपूरला असतो तरी आम्ही दोघं एकत्र जेवायला जातो.
आणि शेवटी मैत्री हा वेगळा विषय आहे, मैत्री आणि राजकारण. मग ते आज भाजपमध्ये गेले आणि मी राष्ट्रवादीत आहे, म्हणजे काय नाही, मैत्री तर आपले कोणाशी आपण ठेवू शकतो आणि राजकारण हा वेगळा भाग आहे. ते आले होते, ते म्हणले मी मुक्काम करणार आहे. मी त्यांना फक्त म्हटलं सकाळी आपण नाश्त्याला जाऊ. Chandravilas, सातारकरांना चंद्रविलासच्या मिसळीची भुरळ सगळ्यांनाच आहे. म्हणजे अख्खा मला वाटते निम्मा सातारा रोज येऊनच जात असेल तिथं चंद्रविलासला, नाहीतर चंद्रविलासचा गोल्डन चहा ही दुसरं Chandravilas आहे. तर त्यांना फक्त नाश्त्याला मी चला म्हणून आणलं होतं आणि ते आले माझ्याबरोबर. ते चांगले मित्र आहेत माझे आणि आमची मैत्री कायम राहणार. म्हणजे कुणी कुठल्या पक्षात जरी असलं तरी मैत्री ही टिकवली पाहिजे. मैत्री तर आमची कायम राहणार.